महाराष्ट्रातील अवयवदानाचं प्रमाण वाढावं आणि अवयवदानाच्या प्रतीक्षेतील रुग्णांना नवजीवन मिळावं यासाठी राज्यात आजपासून विविध उपक्रमांद्वारे अवयवदान पंधरवडा साजरा होतोय. यासाठी स्वतः पुढाकार घेत सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री प्रकाश आबिटकर यांनी आज अर्ज भरून अवयवदानाची शपथ घेतली आणि या अभियानाचा शुभारंभ केला. राज्यातील जनतेनं या अभियानामध्ये सहभागी होऊन अवयवदानाची शपथ घ्यावी असं आवाहन आरोग्यमंत्री आबिटकर यांनी केलंय. अंगदान जीवनदान संजीवनी अभियानासाठी महाराष्ट्राने पुढाकार घेतलाय. तीन ते पंधरा ऑगस्ट दरम्यान राज्यात अवयवदान पंधरवडा अभियान राबवण्यात येत आहे. या कालावधीत व्यापक जनजागृती आणि समाजाभिमुख उपक्रम राबवण्याचे निर्देश सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिले आहेत. या अभियानामध्ये शाळा, महाविद्यालय, स्वयंसेवी संस्था, धार्मिक संस्था, आरोग्य संस्था आणि सामाजिक कार्यकर्त्यांचा सक्रिय सहभाग असणार आहे. अवयवदान क्षेत्रात देश आणि राज्यस्तरावर काम करणाऱ्या संस्था रोटो, सोटो, विभागीय प्रत्यारोपण समन्वय समित्या आणि Z T C C Mumbai, Pune, Nagpur आणि छत्रपती संभाजीनगर यांच्या सहकार्यानं हे अभियान राज्यभरात राबवण्यात येणार आहे.
मी प्रकाश आबिटकर, सार्वजनिक आरोग्यमंत्री, महाराष्ट्र राज्य. अवयवदान मोहिमेच्या पहिल्या दिवशी मी माझा स्वतःचा फॉर्म आज भरला आहे. माझी सर्वांना विनंती आहे की आपल्यासारख्या हजारो लोकांना सुद्धा जीवनदान देण्यासाठी आपण सगळ्यांनी सुद्धा या मोहिमेमध्ये सहभागी होणं आवश्यक आहे. तीन तारखेपासून पंधरा तारखेपर्यंत अवयवदान मोहिमेमध्ये जो क्यू आर कोड दिला आहे त्याच्या माध्यमातून किंवा आमच्या शासकीय यंत्रणेतल्या आरोग्य विभागाच्या सगळ्या यंत्रणेच्या माध्यमातून आपण सर्वांनी सुद्धा या मोहिमेमध्ये सहभागी व्हा आणि ही मोहीम यशस्वी करून ही एक चळवळ बनवूया.